काय झालं? कुणब्याला जन्मलास की तू म्हणलं मला पहिल्यांदा.
कुणबी कुणबी.
हा, कुणबी शब्द सांगतोय समजून. ते काय म्हणले? कुणब्याला जन्मलास की म्हणलं. तिथं मराठ्याला जन्मलास की म्हणलं नाही. काय म्हणलं? कुणब्याला जन्मलास की म्हणलं. मला कळालं म्हणजे कुणब्याला ज्यानं जन्मत आहे त्याला दाट काढता येत नाहीत, राखायचं काम करतंय, काढायचं नाही.
वा.
हा, हे मला समज लक्षात आलं. आणि बघा अजूनही अजूनही शब्द सांगतो तुम्हाला. हे शेतातलं आता दोन चार माणसाची मारामारी लागली, एकानं लई मारलं एकाला, ते घरला पळून आलो. पळून आल्यावर घरच्या म्हाताऱ्यानं म्हणलं, ते म्हातारं होतं, काठी लक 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 हालाली, मान बी लक लक हालाली. आणि ते म्हातारा म्हणलंय पळून आलास, अरे काय मराठ्याचं नाव बुडविलास रे तू म्हणलो. बघा दोन्ही गोष्टी समजून घ्या. ज्या वेळेला आम्ही शेतातले काम करत होतो त्यावेळेला मला म्हणलं कुणब्याला जन्मलास की नाही, आणि मारामारीतून पळून आलो त्यावेळेला मला काय म्हणलं, मराठ्याला जन्मलास.
मराठी.
एकाच माणसाला बघा, म्हणजे जशा गरज पडेल तशा प्रकारचे आम्ही शब्द वापरलो. आता कुणबी माणूस कधी असतो आणि मराठा कधी असतो, छोट छोट तुम्हाला समजल अशा भाषेत मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. नाही समजलं तरी तुम्ही समजून घेण्या एवढे हुशार आहात याची मला खात्री आहे. मृग नक्षत्राचा पाऊस पडला, चार महिने आमच्या हातात ज्या वेळेला तिफण असतंय, कोळप असतंय, नांगर असतंय, आणि दुसरं आपण काय म्हणतो जोस, जोस राहते का नाही इकडं, दोन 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 फणाचं जोस, हे ज्या वेळेला आमच्या हातात असते त्यावेळेला आम्ही कुणबी असतो. बघा आम्ही काय असतो, कुणबी. मी हे का सांगालो, कारण मी कोण्याही किर्तन शाळेत जाऊन किर्तन शिकलो नाही. मी दिवसभर शेतात काम करतो आणि रात्रीला जमल तवा कीर्तनात उभा टाकतो. हे काही मुलं माझ्या पायाला टोचन काही की म्हणून त्या ठिकाणी मला सांगत होते येत आणि की इकडून व्हा इकडून व्हा. आणि त्यावेळेला माझं मन सांगत होत, अरे या पायाला या पायाला धसकटाच्या हजार जखमा झाल्या. आणि म्हणून मला काही वाटायचं कारणच नाही, कारण आम्ही जखमा सहन केल्या, आमच्या हातात चालले, आणि म्हणून या देशात फुकट काऊचे ओट चाललेत. आम्हाला सांगायची गरज नाही, कारण लई लागलंय, लई सोसलंय.
आम्ही चार महिने कुणबी होतो. कुठपर्यंत? दसऱ्याच्या दिवसापर्यंत. दसऱ्याच्या दिवसापर्यंत आम्ही कुणबी होतो. दसऱ्याच्या दिवशी आम्ही सीमोल्लंघनाला गेलो आणि काय झालं? मराठा झालो. बघा, चार महिने कुणबी, दसऱ्याच्या दिवशी मराठा. आणखी तुम्हाला सोपं करून सांगतो, मला जेवढं जमल तेवढं सोपं करतो. पोळ्याच्या दिवशी, पोळ्याच्या दिवशी तुम्ही पूजा कशाची करता? कोण्या अवजाराची करता?
बैलाची.
नाही हो, अवजार.
जू.
हा हा जू, शाबास.
जू.
चाड, नळे, मी सांगतो ना, मला येते सगळं. नळे, फास, फारोळ, फाळ, फाळाची इडी, दुंड्याची इडी, हा, आणि पुन्हा आणखी कुऱ्हाड, कत्ती, इळा, या गोष्टीची आपण काय करतो?
पास,
पूजा करतो. त्या दिवशी आपण कुणबी असतो. दसऱ्याच्या दिवशी जुनी कुठली तरी तलवार, एखादी असला तर भाला, बरची, याची पूजा करतो. त्या दिवशी आपण कोण असतो? मराठा असतो, मराठा. आणि आधीच्या दिवशी कोण आहोत आपण? कुणबी आहोत. सरकारला आम्ही पुरावे द्यायला तयार आहोत, पण काय करावं, सरकार बोलायच तयार नाही. तुमच्या गावात, अरे ते मला काय म्हणतो मी, ते वकील बिकील तुम्हाला सर्वोच्च न्यायालयात बोलतील रे बाबा, पण खरा वकील माझ्या गावात बसलाय, त्या माझ्या बळीराजा शेतकऱ्याशी येऊन सरकारनं बोलावं, आम्ही कुणबी कसे आहोत आणि शेतकरी कसे आहोत, मराठे कसे आहोत, माझा हा काका सांगल. आणि कायदा सांगतोय, कायदा कायदा सांगतो, ज्या वेळेला लेखी पुरावे उपलब्ध होत नसतील त्यावेळेला गावागावात जाणे आणि गावातल्या ज्येष्ठ माणसं लोकभाषेत काय बोलतात ते शब्दाचा शोध घेणे आणि त्याच्यावर त्याचं कलमात रूपांतर करणे आणि त्याचं कायद्यात रूपांतर करणे, हे कायदा सांगतो. मी तुम्हाला सांगलं माझ्या संदर्भात कुणबी शब्द कसा वापरला. आता दुसरं उदाहरण सांगतो, कुणबी आपण कधी शब्द वापरतो. शेतात काहीच पीक नाही गेलं, सगळीकडे दुष्काळ पडला. लोक काय म्हणतात माहित आहे का? कुणब्याच्या शेतात पिकलं तर सगळ्याला खायला मिळतंय, कुणबीच उपाशी असल्यावर आपलं काय? आम्ही किती दिवसाला जगवलंय, कोणा कोणाला जगवलंय. पेरलेल्या पहिल्या दिवशी आमचं शेतातलं खायला डुक्कर आलं खायला. तिसऱ्या दिवशी हलगट आलं, निघालं निघालं की त्याच कुण्या टोचा मारायला आलं. चौथ्या पाचव्या दिवशी नक्कल दोन पानं आले की हरण आलं.
आठ दहा दिवस झाले की वानेर आलो. आणि हे सगळं झाल्यावर मजूर बांधवाला ते हे सगळं झाल्यावर आडतवाला आलो, सगळ्याला पोसीत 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 उरल्यावर आमच्या लेकराच्या तोंडात गेलं. एवढ्या जणाला आम्ही पोसले रे, हा एवढ्या जणाला पोसले. आणि दुर्दैवाची गोष्ट आहे, आमचे लोक इकडल्या वट्यावर बसतात, तिकडल्या वट्यावर बसतात. हा, आणि संयोजकानं सुंदर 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 आतरून ठेवलंय. लोक म्हणतात आम्हाला एका जागी बसायची सवयच नाही ना, त्याला काय करावं. दहावीस वर्षाखाली आमचा आजोबा म्हणायचा, तू काय बी म्हण र मला, तू काय बी म्हण र, पण मराठ्याची जात एका जागी येईच. असंच म्हणाव, असं म्हणाव, असं म्हणाव. मी म्हणाव आजा, हा या बेंबीच्या देठापासून एवढं वरडून तू एका जागी येईना का म्हणालास? हे एका जागी येते म्हण की. त्यानं मला नाही र येईना. मी म्हणाव आजा, जवा जवा काळ आणि परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला लोक ऑटोमॅटिक एका जागी येतात. आणि आज चारशे वर्षाखाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपानं हा मराठा एका जागी आला आणि त्याच्यानंतर जरांगे पाटलाच्या रूपानं पुन्हा एकदा मराठा एका जागी आलेला आहे.
उडत हे जन न देखावे डोळा, उडत हे जन न देखावे डोळा, येतो कळवळा म्हणून येतो कळवळा. उडत हे जन न देखावे डोळा, येतो कळवळा म्हणून येतो कळवळा म्हणून उडत हे जन न देखावे डोळा म्हणून कळवळा
म्हणून या.
येतो कळवळा म्हणून.